जय गुरुमाऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे मुलांच्या टिफिनसाठी काकडीचा पराठा. त्यासाठी ही काकडी घेतली, धुतलेली काकडी किसून घेते, सालासहित काकडी किसते. जर कमी पराठे बनविण्याचे असेल तर यातील पाणी काढून घेऊ शकता. एवढा किस झालेला आहे. यामध्ये एक चमचा हिरवी मिरची पेस्ट, धुवून बारीक कापलेली कोथिंबीर, एक छोटा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, त्यामध्ये गव्हाचे पीठ, चवीनुसार मीठ, पाणी टाकायचे नाही. व्यवस्थित मिक्स करून घेते. यामध्ये आणखी थोडं पीठ टाकते. किसलेल्या काकडीला पाणी सुटते, त्यामुळे पाणी न टाकता असा गोळा बनतो. थोडं तेल लावून गोळा व्यवस्थित मळून घेते. यामध्ये थोडा ओवा टाकते. थोडं तेल लावून गोळा आणखी मळून घेते. गोळा घट्टसर मळायचा. हा असा गोळा तयार व्हायला हवा. पाहिजे तेवढा गोळा घेऊन घडीच्या पोळीला जसं तेल लावतो त्याप्रमाणे तेल लावून थोडं घोळण लावून पराठा लाटून घेते. एक पराठा असा घडीच्या पोळीसारखा लाटून घ्यायचा. तवा गरम झालेला आहे. काकडीचा पराठा भाजून घेते. दोन्ही बाजूला व्यवस्थित झाल्यावर कडेने तेल सोडून दोन्ही बाजूला भाजून घेते. काकडीचा पराठा दोन्ही बाजूला खरपूस भाजला गेला, काढून घेते. असा छान पराठा झालेला आहे. एक पराठा असा तेल न लावता लाटून घेते. पराठा छान दोन्ही बाजूला तेल लावून खरपूस भाजून घेते.
हे असे काकडीचे रुचकर खमंग पराठे तयार आहे. चला तर मग टिफिन पॅक करते. एका डब्यामध्ये टोमॅटो सॉस, एका डब्यामध्ये शेंगदाणा चिक्की, छान चवदार खमंग काकडी पराठा. असा टिफिन असेल तर मुलं पूर्ण टिफिन संपवतील. काकडीचा गरमागरम पराठा खूप छान लागतो, पण थंड झाल्यावरही तो तितकाच छान लागतो. काकडीचा पराठा, सॉस, सोबतीला शेंगदाणा चिक्की हे सर्व मुलांच्या आवडीचे. असा टिफिन बघून मुलं अगदी खुश होतात. आजची माझी रेसिपी आवडली असेलच. प्लीज चॅनलवर जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, सर्वांनी लाईक करा, शेअर करा.